नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काव्या तयार झालेली असते आणि तिला क्लासेससाठी उशीर होत असतो. तेव्हा मात्र आता तिला पार्थ म्हणत असतो, मी सोडतो तुम्हाला. तर तेव्हा ती म्हणते, काही गरज नाहीये त्याची. तर पुढे तो म्हणतो, अहो सोडतो म्हणजे कायमचं नाही सोडत आहे, सोडतो ना तुम्हाला क्लासपर्यंत. परंतु ती ऐकत नाही आणि आता मात्र तो तिच्या मागे मागे येत असतो आणि रस्त्याने सुद्धा तो तिला अडवण्याचा प्रयत्न करतो. चला बसा की, हे बघा छान एसी गाडी आहे. परंतु ती ऐकत नाही. ती म्हणते, नाही सांगितलं ना, तुम्ही कशाला असं वागता आहे, तुम्हाला ऑफिसला जायला उशीर होत नाही का आता? तर तेव्हा मात्र आता पुन्हा दोघांचे वाद सुरू होता आणि ती रिक्षाला थांबवते. तेव्हा तो म्हणतो, अहो रिक्षाने कशाला, हे बघा ना चांगले एसी गाडी आहे, मस्त आपण किशोर कुमारचे गाणे लावू आणि जाऊ मस्तपैकी. तर ती म्हणते, हे बघा ही पण रिक्षा आहे, आता मी कानात हेडफोन घालेल आणि गाणे लावून जाईल किशोर कुमारचे, तुम्ही जा आता इथनं. तर आता तरीसुद्धा त्याचे हट्ट सुरूच असतात. पुढे मात्र आता तो म्हणत असतो, अहो ऑफिसमध्ये जाणार आहे, उशीर होणार आहे माहिती आहे मला, पण ऑफिसमध्ये तरी निदान मीच बॉस आहे. तर आता काव्या म्हणते, निदान मी बॉस आहे म्हणजे तुम्हाला काय म्हणायचे, घरात काय मी तुमच्यावर बॉसगिरी करत असते का? आणि दोघांचे वाद सुरूच असतात. तेवढ्यात मात्र आता काव्या म्हणते चला, आणि रिक्षा मात्र निघून जाते. इकडे मात्र आता पार्थ म्हणतो, काही खरं नाही, मला तर कधी असं वाटतं ना की हा व्यवसाय सोडूनच द्यायला पाहिजे. मी तर खरं आहे ना बर्फाच्या गोळ्याचाच व्यवसाय सुरू करतो. यांना राग आला की दे बर्फाचा गोळा, यांना राग आला की दे बर्फाचा गोळा, दुसराच व्यवसाय सुरू करायला हवा, काही खरं नाही माझं, असं म्हणून आता पार्थही तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र आता नंदिनी रिक्षासाठी उभी असते आणि बराच वेळ होतो, परंतु तिला रिक्षा काही मिळत नाही आणि ती फोनवर बोलतच असते की अजून रिक्षा भेटली नाही. तेवढ्यात तिथे जीवा येतो आणि जीवाला बघून आता तुम्ही अचानक इथे कसं काय असं विचारते आणि तेव्हा तो म्हणतो, मी सोडू का तुम्हाला? तर ती होकार देते, परंतु ती म्हणते, बाईक आणली तुम्ही आज, कार नाही का? तर तेव्हा आता तो म्हणतो, कार कामाला गेली आहे. तर नंदिनी हसते आणि नंदिनी म्हणते, बापरे कारला पण काम लावता का तुम्ही? तर तो म्हणतो, कामाला म्हणजे तिचं काम सुरू आहे असं मला म्हणायचंय, सर्व्हिसिंगला दिली आहे. त्यानंतर मात्र आता तो तिला हेल्मेट देतो, परंतु तिला बाईकवर बसता येत नाही. त्यामुळे ती त्याला विचारते की मी तुमच्या खांद्यावर हात ठेवला तर चालेल ना? तर तेव्हा तो होकार देतो आणि त्यानंतर मात्र आता नंदिनी त्याच्या बाईकवर बसून आश्रमापर्यंत तो तिला सोडतो. त्यानंतर सोडल्यावर मात्र आता ती thank you म्हणते. तर तेव्हा जेव्हा तो welcome म्हणतो तेव्हा ती म्हणू लागते, तुम्हाला याचा अर्थ माहिती आहे का? म्हणजे तुम्ही असं मला सांगता की पुन्हा मी तुमची मदत करू शकतो. म्हणजे आता तो म्हणतो, तुम्हाला काय म्हणायचं आहे नक्की? तर ती म्हणते की संध्याकाळी तुम्ही मला पिकअप करायला यालच ना, म्हणजे तुमच्या मदतीची गरज पडेलच मला. यावरनं त्याच्या लक्षात येतं की नंदिनीला संध्याकाळी घ्यायला यायचं आहे.
त्यानंतर आता नंदिनी तिथून निघून जाते, परंतु दीपक मात्र तिच्या मागावर असतो आणि दीपकच्या हे लक्षात येत नाही की नंदिनीचं नक्की लग्न कोणाशी झालं आहे, जीवाबरोबर की पार्थबरोबर. परंतु तो आता तिथे चाकू काढून उभा असतो की मी मात्र कोणाची झाली नाही ना तर तू कोणाची झालेली मला चालणार नाही, त्यामुळे माझी नाही तर मी तुला कोणाची होऊ देणार नाही. आणि तो आता चाकू घेऊन तिथे उभाच असतो. इकडे मात्र जीवा तिथून निघून जातो. संध्याकाळी मात्र पुन्हा तो तिला न्यायला येतो. त्यानंतर दोघेही घरात येतात आणि काव्या किचनमध्ये असते. तेव्हा काव्या दोघांना बघताच नंदिनीला प्रश्न विचारते, ताई असं काय झालंय तुझे केस एवढे खराब? तर तेव्हा ती म्हणते, अगं बाईकवरनं आलो ना आणि तुला माहित नाही जीवा एवढी बाईक चालवतात ना जोरात, त्यामुळं हे सगळं असं झालं आहे. तेव्हा आता लगेचच काव्या म्हणते, माहिती आहे मला. तर आता नंदिनी विचारते, माहिती आहे तुला, तुला कसं माहिती? आणि आता मात्र जीवाला टेन्शन येतं. दुसरीकडे काव्या मात्र काय उत्तर देणार या गोष्टीकडे लक्ष असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता काव्या मात्र जीवाचा हात पकडून ठेवते आणि तो मात्र तिचा हात झटकतो आणि सांगतो की तुला आता माझा हात पकडण्याचा अधिकार नाहीये. दुसरीकडे मात्र काव्या म्हणते, मग कोणाला अधिकार आहे हा सगळा, ताईला का? तर तेव्हा आता जीवा काहीच उत्तर देत नाही. पुढे मात्र ती म्हणते, तू मला साथ दे नाहीतर. मग आता जीवा म्हणतो, नाहीतर काय? तर तेव्हा मात्र ती म्हणते की मग मला जे हवं ना मी तेच करणार. आणि तेव्हा मात्र आता समोरनं नंदिनी येत असते, त्यामुळे जीवा खूप घाबरतो. परंतु इकडे काव्या मात्र तिचा हट्ट सोडायला तयार नसते आणि त्याचा हात पकडूनच ठेवते. तो सांगत असतो की माझा हात सोड, नंदिनी येते आहे. परंतु काव्या मात्र आता अजिबातच घाबरत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.